तुर्भे सेक्टर अठरा मॅपको मार्केट समोरच्या रस्त्याला काय परिस्थिती आहे बघा, पुरा पाण्याने भरून गेलेलं आहे. हां, वॉर्ड ऑफिसर साहेब, मी आपल्याला वारंवार पत्र देऊन मी सांगितलं होतं का स्वच्छता विभाग, स्थापत्य विभाग आणि आपण आणि स्वतः मी पत्र दिल्यामुळं आपण याची एक मिटिंग लावा आणि या मिटिंगमध्ये वर्षानुवर्ष हा पावसाळ्यात इथं पाणी का भरतं यासाठी आपण एक मिटिंग घेऊन याच्यावर काही सोल्युशन काढण्यात यावं. पण आपण ते पत्र फक्त घेऊन ते साईडला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचं काय, तुमच्या इथनं काही कॉल नाही आला, काय नाही आला, पण मिटिंगचं असं काही तुमचा मेसेज नाही आला. तर आपली इच्छा आहे का का हा परिसर पाण्यात भरत राहावा बाबा. बघ कसं गटारातलं पाणी बाहेर येतो आहे, काय येतो आहे. हां, हे आपण स्वतः स्थापत्य विभागाला किंवा आपण स्वतः याच्यावर काय काय ते करता येईल ना, जेणेकरून पुढच्या वर्षी ही परिस्थिती इथं दिसू नये. याच्यासाठी काही ना काही ते आपण उपाययोजना काय ते केलं पाहिजे. मी तुर्भे गावाचा जागृत समाजसेवक या याच्याने मी आपणास वारंवार सांगत आलेलो आहे आणि सांगत येतो आहे का साहेब लवकरात लवकर मिटिंग लावा, याच्यावर याचे सोल्युशन निघेल. ही गटारं बाजूची गेली वीस बावीस वर्षापासून बनवली नाहीत, जी गावात गरज नाही ती गटारं परिसरात बनतात. हां, आता या गटार गटारातलं पाणी का येतो आहे? हां, गटार छोटा आहे का काय आहे? हां, याच्या आपल्या मिटिंगमध्ये काहीतरी बोलणं होईल. हां, तर आपण मी अजून पण आपल्याला सांगतो का या विषयावर लवकरात लवकर मिटिंग होणे साहेब गरजेचे आहे. वॉर्ड ऑफिसर साहेब, मोरे साहेब, याच्यावर मिटिंग होणे तात तातडीची गरज आहे, जेणेकरून दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यात ही परिस्थिती तुर्भे ग्रामस्थांना आणि तिथल्या परिसरांना, मार्केटच्या हा मार्केटचा मुस मुख्य रस्ता आहे. रिक्षावाल्यांना तर एवढा मोठा त्रास आहे का या मार्गाने रिक्षा येत नाहीत का, रिक्षामध्ये पाणी जाते, मोटरसायकलमध्ये पाणी जाते. बघा, जे एवढी नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास आहे आणि आपल्या या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. तर कुठेतरी आपण या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर ही मिटिंग लावून याच्यातनं येणाऱ्या पुढच्या वर्षी या परिसरात पाणी कसं साचणार नाही या गोष्टीवर तोडगा काढला गेला पाहिजे. आपली जर इच्छाच नसेल या गोष्टीकडे लक्ष द्यायचा तर पुढच्या वर्षी बी याच्याहून अधिक परिस्थिती होईल आणि जेणेकरून आम्हास आंदोलन करण्याची वेळ येऊ नये या आपण लक्षात ठेवावं. माझी आपणास वारंवार विनंती करतो मी का या गोष्टीसाठी लवकरात लवकर मिटिंग लावा आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी या परिसरात पाणी कसं साचणार नाही हे आपणास विनंती करतो मोरे साहेब.